ना मंत्री ना आमदार, पट्ट्याने चक्क बैलांसाठी नेमले बॉडीगार्ड. अंकुश यांनी तब्बल सहा बॉडीगार्ड घेऊन मायक्का देवीचे दर्शन घेतलं. त्यांनी देवीच्या मंदिराला सहा बॉडीगार्डच्या मदतीनं प्रदक्षिणा घातली. यामुळं मंदिर परिसरात सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आपण आजपर्यंत मंत्री आणि आमदारांचे बॉडीगार्ड पाहिले होते, पण बैलाचे बॉडीगार्ड कधी पाहिलेत का? सांगलीत एका पट्ट्यानं बैलाचे बॉडीगार्ड घेऊन देवीचा नवस फेडलाय. सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील करगणी गावातील अंकुश खिलारी यांना आर्थिक यश प्राप्त होत नव्हतं. त्यामुळं अंकुश यांनी महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातील सर्व भक्तांची आराध्य देवी कर्नाटक येथील चिंचणी गावच्या मायाक्का देवीला साकडं घातलं होतं. माझं चांगलं कर, मी बैलगाडी घेऊन तुझ्या दर्शनाला येईन आणि मंदिराला प्रदक्षिणा घालीन, असं साकडं त्यांनी घातलं होतं. आणि त्यानंतर अंकुश यांना त्यांच्या जीवनात आर्थिक परिस्थिती चांगली होऊ लागली आणि अंकुश यांनी चिंचणी मायाक्का देवीला बैलगाडी घेऊन जाण्याचं ठरवलं. यानंतर अंकुश यांनी सोन्या आणि छब्या या बैलजोडीला घेऊन मायाक्का देवीचं दर्शन घेतलं. विशेष म्हणजे अंकुश यांनी तब्बल सहा बॉडीगार्ड घेऊन मायाक्का देवीचं दर्शन घेतलं. त्यांनी देवीच्या मंदिराला सहा बॉडीगार्डच्या मदतीनं प्रदक्षिणा घातली. अंकुश यांनी आटपाडी करगणी ते मायाक्का चिंचणी असा सव्वाशे किलोमीटर अंतर चालत जाऊन हे दर्शन घेतलं. त्यामुळं मंदिर परिसरात सर्वांचं त्यांनी लक्ष वेधून घेतलं. मायाक्का चिंचणी या गावात बॉडीगार्डसोबत बैलगाडी गर्दीत गेल्यावर बघणाऱ्यांची एकच गर्दी झाली. प्रत्येकजण सेल्फी काढू लागले आणि बैलाचे बॉडीगार्ड पाहून लोक अचंबित होऊ लागले. पण या लाखोंच्या गर्दीत सहा बॉडीगार्ड आणि बैलांना लोक वाट काढून देत होते आणि त्यांनी अशा प्रकारे देवीच्या प्रदक्षिणा घातल्या आणि देवीचं दर्शन घेऊन आपले नवस फेडले.